तर मित्रांनो, इकडं बघा, मी लय लांबून चलत आलो आहे. इकडं साई, साक्षी आणि आई इकडं खुरपाय आले आता. तर मी हुडकीत हुडकीत रानात आलोय साक्षीला आणि आईला. हो का, हो का, हो का, हो का, हो का, इथं खुरपाय लागली. हो का, इथं आहे पोरगी. ए ए ए, किती हुडकीले की मी राना? हा.
तुम्हाला कोण सांगितलं इथं आहोत म्हणून आम्ही?
मी विचारित विचारित आलो की.
होय.
हा.
या मग खुरपू लागा चला.
कोणाला का?
गुत घेतले की आपण लवकर पार करूया.
नग बाई, हे काय एवढं कोणचं कोणचं आहे?
ते समजा आता एवढं गोट काढायचं या.
ठीक का?
हा.
आणि होईल का आता?
होईन की. येळ आहे की अजून.
तिकडं ही आई आणि तू खुरपीला काय एवढं?
हा.
आईने बघ किती मोठ्या खुरपीला आहे, एवढं मोठं, आणि तू एवढं एवढं खुरपीला आहे.
काय मी बी एवढं खुरपले की.
किती हेच एवढं का?
हा? तेच नाही का?
फास्ट फास्ट करू ना, गुत्ता घेतलंस तर.
या तुम्ही खुरपू लागा या.
आणि गुत्याचे पैसे आले की आई तू आणून माझ्याकडे द्यायचे बघ पैसे.
होय, देत लावलंय.
हा, माझ्याकडे द्यायचे पैसे.
काम करू लागा की मग या इकडं.
कोण?
तुम्ही.
हा, पैसे आले की मला सांग बरं का.
नाही सांगणार.
का?
या मग खुरपा, धरा खुरपा.
मी नाही खुरपायला, मला नाही येत खुरपायला.
आई तर पैसे मागाय नुसतं.
कोण?
तुम्ही.
ए, किती रुपयाला घेतले गुत?
काय 400ला.
400?
हम्म.
400 रुपये दोघी 200 200 याच्यात का नाही आता कवर होत ही.
ह्याला जाते, येळ जाते आता.
वेळ जात आहे.
हम्म. या खुरपू लागा.
हा, आता झाला, आता झाला का मग झाला?
थोडा वेळ झाला आलो.
ते आई बघ कसली फास्ट खुरपायला लागली आणि तू लागली हळूहळू खुरपायला.
मग या की खुरपा.
पै बाई, आता ही केव्हा होईल? मग जाऊ का मग मी घरी? हा.
कशाला आला नुसतं बघाय का काय करायला होते? हा.
बघायला नाही म्हणलं, कुठं आहे तर काय नाही आई तू इकडं आई बी आहे की. मला काय नाही सांगितलं यायला म्हणून खुरपाय. हा.
तुम्ही असता का घरी?
कोणी?
सांगाय.
बघ ते आई ना किती खुरपे इथं इकडं.
लावता काम करून.
बघ आई ना कसे बांध बिंद चांगला हे केलाय. तुला यायला का खुरपायला? तिथंच एका जागेवर लागली शिकायला. आ काय नाही उद्या?
नाही उद्या. तुम्हाला देते की करा मग.
कोणाला?
तुम्हाला.
मला नाही येत. मला उद्या जायचंय कामाला. मग गुत्याचे पैसे आले एक दे मला बर का.
हो, देते की.
खरं का हो काय? हा.
खरं का उगा बोलायला बी पटत नाही.
कोणाला?
त्याचे पैसे आले की दे मग. हा.
पैसे काय करायचे मग?
मला लागत नाहीत का?
हा.
हा.
काय लागायचे?
दुखणं व्हायला आईला जाऊ दुखतंय या, शुगर आहे आईला. हा.
मग मी काय लाय, मी नेत नाही का? मीच नेत सारखं. तुझं न्यायची सवय लागलीच लगे आयची मध्ये बोलायला. हो.
मग राहतात की पैसे माझ्या पैसे तर.
हं. आज आली काम मला तिथं राहू देत की पैसे. मीच नेतो एक सारखं आहे दवाखान्यात. तू नेतेस होय काय?
हा, मी नेते.
मीच नेते. राहते मला नाही काय, पण तुझ्या पैशाहून घेतोच ना आई. खर्चा तुमचे तुम्ही. माझ्या पण पुन्हा कामाचे येतेच ना, पण मी पण नाही देणार तुला. हा.
नका देऊ पुन्हा.
माझे येतात ना रविवारी, 2-4 दिवसाचे येतात माझे तर.
आमचे कुठे 400-200 रुपये आले तर लगेच याला लगेच पैसे आले नाही तर मागाय चालू.
ये, नाही, तुझं मन बघितलं मी, मागायला नाही लागी लागी काय.
हा. काय मागितलं नव्हतं? कुठं खोटं तर बोलता हो.
हो, कवा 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 मागितले तर?
हा. आता पैसे आले आले द्या म्हणून नाही मागितलं.
आता उग उग म्हणलं ग.
उगं म्हणलं म्हणून.
हं. आता तर लय वेळ लागतंय की मग. मला भूक लागली होती म्हणून जेवाय आलतो घरी. म्हणलं साक्षी नाही कुठं आहे तर गायब तुम्ही दोघी. मग विचारलं तिथं घरच्या शेजारी ती आपल्या, ती म्हणली रानामध्ये गे खुरपायला गुत घेतलं या. मग मी हुडकीत हुडकीत आलो की इकडे राहणार राहणार.
बर, जेवलो का मग?
सोयाबीन तर लय बारका हे. सोयाबीन का येते खुरपायला?
आली की खुरपायला, सोयाबीनच खुरपायला होती.
ही बांध खुरपायला हवं.
दिस नाही का? का सोयाबीन मध्ये बी आले गवत.
आजच्या दिवसाच आहे का काम?
नाही, जवळ गवत आहे तवर आहे.
हा. जवळ गवत आणि गुत म्हणलीस की घेतलं.
मग तेच की गुत्त संपल्यावर संपत आहे की गुत्त बी.
गुत. हा.
गुत्त गवत संपल्यावर संपत आहे की म्हणले.
बर बर.
बर बर.
अहो, तुला काय आणलंय मी? कुरकुर आणलाय हे बघ. हाय का कुरकुर आणलाय? हा हाल तिकडे माझे मला आणलाय तिकडे लागली लगे नंतर ये, रस नको हा, धर.
कुरकुरा हो का? नग.
धर धर.
नग, तुम्हाला आणला की.
धर ना. रस नको.
नग नग.
तुला तर आणलंय म्हणलं दुकानावर येताना आणावा बिचारीला काम करायला या. तेवढे 200 रुपये दिले म्हणलं कामाचे मला म्हणून आणलंय. 5 रुपयाचा 5 रुपयाचा कुरकुरा द्यायचा आणि 200 रुपये आणायचे म्हणलं.
नग मला.
हा.
नग मला.
का धर.
का पैसे मागायला का माझे?
नाही धर.
हा.
बरं 100 दे, जाऊ दे.
नग.
का? हा.
नाही, एक बी रुपया देणार नाही.
100 रुपये दे की.
हम्म.
बरं 50 तर दे.
काय असतं ना मग? काम करायला मी झाले आई तर पैसे मागता.
मग माझे पण कामाचे आले की घेन तू पण. हा आता नाहीत काय माझ्या पैसे, मला 50 रुपये दे दर कुरकुरा.
कामात येणार आहेत की मग रविवारी?
हो येणार ना मग, रविवारी तुला देतो की पुन्हा. तवर दे की पुन्हा माझे संध्याकाळी दे मला आले की. हा
बर तुम्हाला बी 5 रुपये देणार, द्या कुरकुरा.
नको 5 रुपये.
5 रुपयाला आहे की कुरकुरा? आ
काय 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 रविवारी कवायचे तुमचे पैसे?
आमचे बी रविवारी देतात पैसे, तुमचे येते तेव्हा.
मग नको तुला कुरकुरा द्यायचं काय पण नाही.
मग मी कुठं मागायले?
रविवारी मग माझी पण येईल ना.
मी कुठं मागायले मग?
मागितलं नाही तर काय केलाय?
कुठं मागितले? किती खोटं बोलता हो.
धर खा, घे घे
नग मला.
घे बघ लवकर, आता मी पण घेईन. हा खा पट पट ते गुता ही करा लवकर चला घरी. हा अय
आबा येण्याच्या आधी हे गवत हे करायचे पार एवढं, पुन्हा पाऊस आल्यावर लई होतंय.
मग कर ना पार.
जरा खुरपा, मी कुरकुरा खाऊ तर तुम्ही
कोण मला येतंय का? आ
खुरपा
जाई बाई तिकडं, मला नाही येत.
येते की जरा जोर लावा की.
ए बाई मला नाही येत खरं माझं बस खा पटपट आणि खुरपती. एवढं म्हणजे गवत राहिले ही अजून तिथून त्यात किती कुठवर कुठं आहे ह्या कुपाटीपर्यंत का?
हा
पटपट खुरप नाही बघ ती आई ना बघ कुठून आणलंय तो. ती आई बघ किती किती लांब खुरपी तू आता मी
पटपट खुरपायला तुम्ही मला बोलायला बोलण्यात टाइम जायला का बसा.
कोण? हा बरं नाही मी बोलत तू तो खुरप पटकन. तो हाय का तू खायला लागली पटपट खुरप की पुन्हा खा ना. हा
कुरकुरा आणून दिला की खायला.
आता तो का आईचं झालं, तो का आई बसली आता तिथं जाऊन. आता तुझे तुला केवढं खुरपायचे हे बघ आता तुझं तुझं आहे निम्म. 200 रुपये घ्यायचे असले तर एवढं निम्म खुरपायचे, नाहीतर 200 रुपये नाही तुला. तो आई जाऊन बसली होती तिकडं.
खुरपते मी, खुरपते वा.
हा आता आई आहे मी जायला घरी.
जातो जा तुम्ही एकटे जावा.
कोण मम्मी जायला आई बी आई तुझं खुरपायचं, तुझे तुझं खुरप ना ती पुढचं.
मग जावा की तुम्ही एकटे
कोण कशामुळं
जावा.
खुरपून घेते सगळं पटपट लागली लगे बोलायला. ती दाट आधी काढून घे. अय ती दाट गवत काढून घे इकडलं.
शरीर रिकामी करताय
तुझंच राहिले पटकन एकटीच काढून घे.
करते व. तुम्हाला काय एवढं टेन्शन आले? मी करायला ना जावा मग.
मग आम्ही जायला ना घरी. आईला पण मी नेणार आईला
आई नाही येत विचारायला, नाही येत आई.
येत असती. बाई आई यायचं का? चलाय खुरप्या यायचं माहिती एवढं काय पण ते खुरप लागत नसते.
आई
मी सांगणार आहे तिला आईला त्या पोरीला खुरप लागून म्हणा तुझं तुझं खुरप.
तुमचं नाही ऐकत आई.
कोणाचं ऐकत असते मग? कोणाचं ऐकत या?
माझं.
नसते ऐकत.
माझं.
काय माझं?
विचारा.
माझं ऐकत असते लगेच. जायलो मी घरी.
जावा की मग, तुम्हाला कोण जाऊ नका म्हणायले का?
जायलो.
जावा.
जायलो.
जावा. काम करू लागायचं तर नाही.
जाऊ का मग? कोण तुम्ही घेतलंय गोत? तुझं मन बघितलं तर 100 रुपये दे म्हणलं, 200 रुपये दे म्हणलं तर देतेस का? खुरपू काय लागेल?
नाही देत.
मग मी पण नाही खुरपू लागणार.
तुम्ही खुरप लागले मग दिले असते की मनाने.
हो, किती?
हा,
5 रुपये का?
किती कहाणा दिले असते ना? किती कहाणा दिले असते.
मला रविवारी माझी पण येणार आहेत ना. मला वाटलं संध्याकाळी येणार आहेत का की पैसे अगोदर.
रविवारी तुमच्या बाजारात जाते की मग.
कोणाचे
तुमचे
बाजारात तर जातेत, पण अजून थोडे राहते ना, थोडे खावायना राहत असते का?
नाहीत राहत. मी घेत असते ते.
बस ये बाई, तुमचं नाही वाटतं ओळखत, मला जावं लागेल.
जा, जेवाय आलतो का?
आ
हा, जेवाय आलतो.
पटपट खुरपते, पुढे बघून लागली लगे जेवायला. आता बोलू नको लगे. ते काम पटकन करून चला घरी, मी आलो न्यायला तुम्हाला. चला.
जावा.
मला वाटलं झालं असन तर आईने एवढं मोठं खुरपी बसली इथं लगे हे करीत. चल.
खुरपा की आहे इकडं.
खुरपा काय इकडे?
हे बोलायला
खुरप माझं बस की तशीच.
खुरपायला बसले नाही तुमच्या आणि तोंड
टाटा. बसा आता तर.
टाटा टाटा.
टाटा. जावा.
जावा.
टाटा. जाऊ का? अय अय,
जावा जावा.
जाऊ का?
जावा.
जायलो जायलो.
जावा का?
आ
जावा.
जेवाय आणलंय का इथं का घरी जाय जेवायला?
आणले की.
माझं आणलंय का नाही?
तुमचं नाही आणलं. तुम्हाला कशाला आणायचं?
माझं नाही आणलं?
आमचं आमचं आणलंय.
मग मला घरी जाऊन जेवावं लागेल.
हा.
मला वाटतं काय आणलंय काय घेतलं म्हणून आलो मी. आणि तुमच्या तर
तुम्ही काय काम कराय हात का?
मग जाऊ दे बाई, मग मला घरी जावं लागेल.
काम कराय हो.
माझं जेवण नाही आणलं म्हणलेस.
जावा.
हो, जायलं.